आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksameeksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani जिल्हा कृषी विभागाच्या वतीनं क्रीडा आणि कला स्पर्धेचं कृषि तरंग महोत्सवाचं आज सकाळी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या मैदानावर कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. यावेळी कुलसचिव संतोष वेणीकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण, उपविभागीय कृषी अधिकारी आर बी हरणे, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी डी टी सामाले, कृषी विद्यापीठाचे विद्यार्थी कल्याण अधिकारी राजेश कदम, तालुका कृषी अधिकारी नित्यानंद काळे, लक्ष्मण शिंदे, शेरखान पठाण, गोविंद कोल्हे, प्रियंका कावरे, पी आर निरस, आबासाहेब देशमुख, संतोष भालेराव, मंडळ कृषी अधिकारी आदींची उपस्थिती होती. तर सूत्रसंचालन आबासाहेब देशमुख व पूजा थिटे यांनी आणि आभार कैलास गायकवाड यांनी मानले. स्वर्गीय ॲडव्होकेट शेषराव धोंडजी भरोसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ परभणी इथं महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा व संजीवनी मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमानं पाचव्यांदा भव्य कृषी प्रदर्शन संजीवनी जिल्हा कृषी महोत्सवाचं आयोजन चौदा ते अठरा फेब्रुवारी या दरम्यान संत तुकाराम महाविद्यालय या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज सात फेब्रुवारी रोजी कृषी प्रदर्शनाच्या मंडप उभारणीचा शुभारंभ जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, गुणनियंत्रण अधिकारी सामाले, संयोजक आनंद भरोसे, महेश बेदरे, दिनेश कांबळे, संदीप जाधव, उद्धव गायकवाड, पप्पू पवार, शिवप्रसाद लोखंडे, नागनाथ चव्हाण, अंकुश पवार, बाळासाहेब पानपट्टे, सचिन पाटील, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, बालिका सुरनर, पूजा मोरे, बाळासाहेब गरुड, पांडुरंग चोपडे, प्रवीण गायकवाड, व्यंकटी जावळे, अर्जुन भरोसे आदींची उपस्थिती होती. समाजामध्ये शांतता व सामाजिक सलोखा कायम ठेवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी केले आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची झालेली अवमाननाची घटना व आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट मेश्राम यांनी आज विविध सामाजिक संघटनांचे नेते आणि शांतता समितीच्या सदस्यांची भेट घेऊन त्यांच्यासमवेत संवाद साधला. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या बैठकीला समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त गीता गुटे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्रीमती भोजने यांची उपस्थिती होती. महापालिका हद्दीमध्ये असलेल्या Jintur road, Vasmat road, Subhash road व परभणी शहरांतर्गत येणाऱ्या रोडवर फेरीवाले, हातगाडीवाले हे न फिरता ते एकाच ठिकाणी उभे राहतात. यामुळे रहदारीला व नागरिकांना त्याचा मोठा अडथळा निर्माण होतोय.
यासाठी अनधिकृत फेरीवाल्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेनं महापालिका प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. व्यापाऱ्यांच्या प्रतिष्ठानासमोर हातगाडे लावल्यामुळे व्यापाऱ्यांना याचा मोठा त्रास होतोय. शहरातील हातगाडे हे अनधिकृत असून त्यांना महापालिकेचा परवाना बंधनकारक आहे. याची महापालिकेत कुठेच नोंद नसून महापालिकेनं हातगाडे चालकांवर कारवाई करावी अशी मागणी आनंद भरोसे यांनी केली आहे. यावेळी भरोसे यांच्यासह बाळासाहेब पानपटे, सचिन पाटील, बालाजी मोहिते, दीपक शिंदे, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, बालिका सरनर, पूजा मोरे, दासराव रणेर, सुनील खुळे, प्रवीण गायकवाड, व्यंकटी जावळे, रामेश्वर जावळे, नीरज बुचाले आदींची उपस्थिती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये आज चार कोटी रुपयाच्या विविध विकास कामांना सुरुवात करण्यात आली आहे. काही दिवसापूर्वीच मंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते या सर्व कामांचं उद्घाटन झालं होतं. त्या सर्व कामांना आता सुरुवात झाली आहे. आठ ठिकाणी रस्ते, चार ठिकाणी नाल्या आणि तीन ठिकाणी मोठी उद्यानं या विकास निधीतून निर्माण होणार आहेत. आज श्री प्रोव्हिजन ते शनी मंदिर या रोडचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी गोपीनाथ थोरात, जगन्नाथ घोडके, संजय घोडके, बालाजी सारूक, संदीप उर्फ बंटी शिंदे, राहुल ठाकूर डुब्बेवार, आसिफ हिंगोरा, राजेश कमटलवार, Prabhakar Pathak, P N More, doctor Pravin Dhadwe, Bablu Tak आदींची उपस्थिती होती. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील एका गावातील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीचा घरातील पालकांसोबत किरकोळ वाद झाल्यानं सदरील मुलगी रागाच्या भरात घरातून निघून शाळेत न जाता लातूर जिल्ह्यातून एस टी बसनं काल रात्री नऊ वाजता परभणीच्या बसस्थानकावर उतरली व पायी चालत असताना जामनाका चौकी इथं कर्तव्यावर हजर असलेल्या पोलीस अंमलदार व होमगार्ड यांनी त्या मुलीला थांबून विचारणा केली. सुरक्षेकरिता पोलीस स्टेशन कोतवाली इथं त्यांना घेऊन आले. तिथं त्या मुलीला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिनं आईसोबत वाद झाल्यामुळं रागाच्या भरात घरातून निघून आल्याचं सांगितलं. तिकडे मुलगी घरी परत आली नाही म्हणून तिचे पालक अस्वस्थ होऊन शोध घेत होते. लगेचच कोतवाली पोलिसांनी नवद मुलीच्या आईला संपर्क केला आणि त्यांची मुलीची आई लगेच परभणी इथं आली व मुलीला सुखरूप पाहून तिला आनंद झाला. कोतवाली पोलिसांनी सदर मुलीला तिच्या आईच्या स्वाधीन केलंय. शहरातील एका नागरिकानं आपल्या भावाच्या निधनानंतर त्यांचा देह येथील आरपी हॉस्पिटल आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दान केला असून या महाविद्यालयात प्रथमच देहदानाची नोंद झाली आहे. मृत्यूनंतर तात्काळ देहदान केल्यानं इतरांना अवयव मिळतात. तसंच वैद्यकीय महाविद्यालयात शरीररचनाशास्त्र विभागाला वैद्यकीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी त्याचा उपयोग होतो. त्यामुळे नव्यानं सुरू झालेल्या आरपी हॉस्पिटल आणि परभणी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एका कुटुंबातील सर्व नातेवाईकांच्या इच्छेनुसार मृतक व्यक्तीचा मृतदेह महाविद्यालयाला दान देण्यात आला आहे. आपल्या भावाचं देहदान करणाऱ्या भावाचं व संपूर्ण कुटुंबाचं परभणी वैद्यकीय महाविद्यालय व आरपी हॉस्पिटलचे अधिष्ठाता doctor Pramod Shinde, doctor Jaydev Ughade, doctor Aamir Tadvi, Gunwant Ahire आदींनी आभार व्यक्त केले आहेत. देहदान चळवळीत काम करणाऱ्या विनोद डावरे यांच्या समुपदेशनानं हे देहदान करण्यात आले असल्याचं सांगण्यात आलंय.
परभणी तालुक्यातल्या सिंगणापूरजवळ असलेल्या एका पेट्रोल पंप परिसरातील साहित्याला अचानक आग लागल्याची घटना सहा फेब्रुवारी रोजी रात्री दहाच्या सुमाराला घडली आहे. या आगीमध्ये गॅस सिलेंडर, ट्रॅक्टर, इंधन कंटेनर व इतर साहित्य जळाले. परभणी अग्निशमन दलाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत ही आग विझवली. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीचं नेमकं कारण देखील समजू शकलं नाही. जवळपास वीस लाख रुपयाचं नुकसान झालं असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. अग्निशमन अधिकारी D U Rathod, fireman Akshay Pandhare, Nikhil Bensure, वाहनचालक इनायत अली यांनी या कामी पुढाकार घेतला. दुचाकीवरून जात असलेल्या ऊसतोड मजुराचा टिप्परसोबत अपघात झाला व टिप्परच्या चाकाखाली आल्यानं महिलेचा मृत्यू झाला, तर इतर दोघे जण जखमी झाले आहेत. ही घटना परभणी गंगाखेड महामार्गावर ताडपांगरी शिवारामध्ये टोल नाक्याजवळ सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमाराला घडली आहे. टिप्पर क्रमांक एम एच बारा एफ सी ब्याऐंशी चौऱ्याहत्तर आणि दुचाकीचा अपघात झाला. या घटनेत पाथरी तालुक्यातील केदारवस्ती येथील मुक्ताबाई राख यांचा मृत्यू झाला असून शिवाजी अभिमान राख व शुभम राख हे जखमी झाले आहेत. सदरचे ऊसतोड कामगार मजूर सिंगणापूरकडे कारखान्यावर जात असताना हा अपघात घडला आहे. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज महापालिका कार्यालयात रमाई घरकुल विभागामार्फत जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे, मुख्य लेखा अधिकारी अमोल सोळके, विकास रत्नपारखे, राहुल दुथडे, बालाजी सोनुले, युवराज साबळे, हेमंत दापेकर, प्रवीण हटकर, नसीर बापू, आकाश खिल्लारे, राजू कागदे, अनिल तुपसमिंद्रे, कैलास शिंदे, गौतम बराडे, धम्मा कनकुटे आदींची उपस्थिती होती. शहरातील नागरिकांकडून जमा करण्यात येणारे विविध कर भरून घेण्यासाठी मानवच्या मुख्याधिकारी कोमल सावरे हे आक्रमक झाले आहेत. चालू आर्थिक वर्ष संपत आल्यानं वसुलीसाठी वरिष्ठ कार्यालयाकडून वारंवार कर वसुली संदर्भात बैठका घेण्यात येत आहेत. त्यामध्ये शासनाने दिलेले कर वसुलीचे उद्दिष्ट साध्य न झाल्यास नगरपालिकेस मिळणारे शासनाचं अनुदान बंद करण्याचे निर्देश आहेत. त्या अनुषंगानं पाच फेब्रुवारी रोजी नगर परिषदेची कर वसुली संदर्भात मुख्याधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेडीचं तहसील कार्यालयासमोर आज दुपारी किसान सभेच्या वतीनं शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी निदर्शनं करत अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसची होळी करण्यात आली. केंद्र सरकारनं निश्चित केलेल्या हमीभावात राज्य सरकारच्या वतीनं चारशे पन्नास रुपये व केंद्र सरकारच्या वतीनं एक हजार रुपये सहयोग राशी देऊन नऊ हजार रुपये दरानं शासकीय तूर खरेदी तात्काळ सुरू करावी आदीसह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीनं या आंदोलनाला पाठिंबा देत सहभाग घेतला होता. यावेळी ओंकार पवार, गोपीनाथ भोसले, शिवाजी कदम, प्रसाद गोरे, सुरेश इखे, योगेश फड, नरसिंग गोरे आदींसह वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी ही अकरा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी आणि दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत आयोजित करण्यात आली. परीक्षा कालावधीमध्ये जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार टाळण्यासाठी तसंच परीक्षा परिसरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे त्रेसष्ट लागू करण्यात येत असल्याचं जिल्हा दक्षता समिती अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले. जिंतूर तालुक्यातील चारठाणा येथील उत्तमराव जोगवाडकर माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना इयत्ता नववी व अकरावीच्या विद्यार्थ्यांनी निरोप दिला. यावेळी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. याप्रसंगी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांची उपस्थिती होती. मानवत तालुक्यातल्या केकरजवळा येथील पीएम श्री जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत सहावी ते दहावीतील किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळी व्यवस्थापन या विषयावर कार्यशाळेचं आयोजन एच आर सीच्या वतीनं करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केकरजवळा व संत तुकाराम विद्यालय केकरजवळा येथील तीनशे किशोरवयीन मुली, महिला व शिक्षकांची उपस्थिती होती. या सत्रात मासिक पाळी समुपदेशन तज्ज्ञ आशा चांडक, एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, मुख्याध्यापक कानू लाहिरे आदींची उपस्थिती होती. सेलूच्या पारधी आदिवासी समाजातील संतोष पवार हे मागील अडीच महिन्यापासून बेपत्ता झाले होते. त्यांचा मृतदेह डिग्रसवाडी शिवारातील खदानीतून लोखंडी जाळीत दगड ठेवलेल्या अवस्थेत चौदा जानेवारी रोजी पोलिसांनी बाहेर काढला. या प्रकरणाचा सीआयडी मार्फत तपास करून दोषींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, मयत संतोष पवार यांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी मयत संतोष पवार यांच्या आई धोंडाबाई प्रकाश पवार व कुटुंबियांनी आज सात फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सांगली अर्बन बँक लिमिटेड सांगलीच्या वर्धापन दिनानिमित्त मानवत येथील शाखेत सेवानिवृत्त लष्करी अधिकारी अंबादास खरात यांचा सत्कार करण्यात आला. तसंच रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर, शाखा सल्लागार डॉक्टर आनंद कत्रुवार, संजय मुंदडा, गजानन आंबेकर, रुपेश देशपांडे, प्रसाद जोशी, अनंत गोलायत आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियामधून तीन लाख रुपये घरी घेऊन जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी सेवानिवृत्त वृद्धाजवळील रोकडची पिशवी बळजबरीने हिसकावून पळ काढलाय. ही घटना सहा फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमाराला स्वामी विवेकानंद नगरात घडली आहे. या प्रकरणी सेलू पोलिसात दोन अज्ञातांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विवेकानंद नगरातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सेवानिवृत्त सचिव देविदास चव्हाण यांनी सहा फेब्रुवारी रोजी तीनच्या सुमाराला स्टेट बँक ऑफ इंडियामधून तीन लाख रुपये काढले. ही रक्कम एका पिशवीत टाकून ऑटो रिक्षाने ते घरी जात असतानाच ऑटो रिक्षा थांबवून पैशाची पिशवी हातात घेऊन पायी घराकडे निघाले. यावेळी समोरून दुचाकीवर दोन अनोळखी इसम त्यांच्याजवळ आले. या इसमांनी देविदास चव्हाण यांच्या जवळील पैशाची पिशवी बळजबरीने हिसकावून घेत त्या ठिकाणाहून पळ काढला.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.